नमस्कार, आज आपण व्हायरल मिल्क टोस्टची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम झटपट तयार होते व बनवायलाही सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे व यामध्ये साधारण 1 चमचा एवढं मी बटर घेतलेलं आहे. बटर छानपैकी मेल्ट झालं की आपण यामध्ये 3 ब्रेडच्या स्लाइस टाकणार आहोत. आता आपण गॅसची फ्लेम लो ठेवणार आहोत. वरच्या बाजूने सुद्धा आपण बटर लावून घेऊयात. दोन्ही बाजूने हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला या ब्रेडच्या स्लाइस व्यवस्थित टोस्ट करून घ्यायच्या आहेत. वरच्या बाजूने सुद्धा आपण बटर लावलेलं आहे. एक 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवर खालची बाजू शेकून झाली की आपण हे पलटवून घेऊयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत 3 ते 4 मिनिटं आपण हे लो फ्लेमवर व्यवस्थित टोस्ट करून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या भरपूर झटपट तयार होणाऱ्या स्नॅक्सच्या रेसिपीज आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Snacks recipe या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. लो टू मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने आपल्याला हा ब्रेड टोस्ट करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हा ब्रेड व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता आपण एक ब्रेडची स्लाइस बाजूला काढून यामध्ये साधारण अर्धा चमचा एवढी साखर घातलेली आहे. तुम्ही साखर आवडत नसेल तर घातली नाही तरीही चालेल. साखर अतिशय कमी म्हणजे अर्धा चमचा एवढीच वापरलेली आहे. आता आपण यावर दूध घालणार आहोत. 3 ब्रेडच्या स्लाइससाठी इथे मी अर्धा ते पाऊण कप एवढं दूध वापरणार आहे. थोडं थोडं दूध आपल्याला घालायचं आहे. दूध पूर्णपणे आटलं की परत आपण यामध्ये दूध घालणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं दूध आपण घालणार आहोत. लहान मुलांची तर अतिशय फेवरेट अशी रेसिपी आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला थोडं थोडं दूध घालून घ्यायचं आहे. दूध पूर्णपणे आपल्याला यामध्ये आटवून घ्यायचं आहे व परत थोडं थोडं दूध घालायचं आहे. रेसिपी एकदम झटपट तयार होते व चवीला अतिशय अप्रतिम लागते. एकदा अशा प्रकारे मिल्क टोस्ट नक्की ट्राय करून पहा, लहान मुलांना फार आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.